आम्ही नागरिकांना असे आवाहन करणार आहोत की तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित अंजली दिदी भारती यांचा एक योग्य आणि सुंदर कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि परिसरातील सर्व जे आपले बांधव आहेत, बौद्ध बांधव आहेत, त्यांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकावं आणि भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर अतिशय सुंदर असा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आम्ही थोडक्यात सांगतो. कार्यक्रमाचं स्थळ आहे मौजे कासारखेडा, तालुका जिल्हा नांदेड आणि आयोजक आहेत आमचे उपसरपंच भीमा हरी हिंगोले आणि माजी उपसरपंच बबन शंकर हिंगोले, संजय पांडुरंग हिंगोले, भगवान दामाजी हिंगोले आणि मी होनाजी हिंगोले, राजेश हिंगोले, राजू नारायण हिंगोले असे सर्वांनी याच्यात मेहनत घेऊन, यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला आहे आणि ही कार्यक्रम यशस्वी होणार आहे.
सर्व माझे बौद्ध समाज बांधवांना असे आवाहन आहे की दिनांक 22 मे 2024 रोजी दिदी अंजलीताई यांचा बुद्ध व भीमगीतांचा कार्यक्रम कासारखेडा नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर आधारित असलेला अंजली दिदीचा कार्यक्रम हा यशस्वी करण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 हजार पब्लिक आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होईल अशी मी अपेक्षा करतो आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम व्हावा अशी मी अपेक्षा बाळगतो. जय भीम, जय बुद्ध.
तथागत गौतम बुद्ध जयंतीनिमित्त मोजे कासारखेडा इथे भीमगीत आणि बौद्धगीत या निमित्त दिदी अंजली भारती यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भीम अनुयायीला आवाहन असं करतो की आपण 22 मे रोजी सायंकाळी 7 वाजता कार्यक्रम आयोजित केलेला आहे ईश्वर शांती बुद्ध विहार या ठिकाणी. तर आपण जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती करतो. जय भीम.